अरे आम्ही भेट नाहीत असतो यासारखे सांगत नाहीत त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा मला अमक सांगा मला भेव ये आम्हाला भेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असत आहे तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होत ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण लावू काही घातपाताचा का प्रकार होता असलं त्यासारखं भंगार चाळे नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला काय झालं माहित नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हता हो सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढ त्याच काढ मला जमत नाही ना आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावा लागल्या वरी जात नाहीत गाड्यात दीड किलोमीटर वर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटत बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असत एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालो मला तिथं कळायला पाहिजे ते तरी माझ्या लक्षात आलं तर पोलिस दर्शन करताना गडबड का करायला लागले पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवात क्लिक झालं कारण माझी बुद्धी माझ्या तोंडाने मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवात लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडं पण ते काय सांगितलं नाही मला काय वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय तर एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गियर गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं ते इतकं स्पीड नाही आलं खाली ते उतार उतार डायरेक्ट असा आहे ते इतकं स्पीड खाली आलं की खालच्या आमचे पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगात झाला असत पण ते विलास भाऊ म्हणून नाशिक नाशिकचे ते आरडले मोठ्या म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाचले त्याला धरलं पोलिसांनी त्या तप्तोरा त्याला धरलं तर त्यांनी कोणाचं जर नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं म्हणजे मी मंगेश चिवटेनं सुद्धा सांगितलं हे खरंय का कुठं तपासा त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटक करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकड करू शकत नाहीये परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा त्याने कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो मानलाय जुन अशी शक्यता बघा तुम्ही तेच चौकशी असू शकतो त्याचं काय सांगता ते आम्ही घात आम्ही खेटा लय निभारेत आम्ही डायरेक्ट अंगावर जातो सांगतो किंवा हल्ल्याचा मग ते आलो कुडून त्या केल्यावर आलो कुडून आम्हाला तर काही दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते वर घेऊन चढून नाही म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं म्हणून खाली सोडून त्याला काय गिअर टाकायची गरज नाही इतका डायरेक्ट उतरत माणसा सुद्धा चालताना तिघाला उतरताना माग ओढून राहायला लागतो आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका <coughs> आहे धोका नाही मी मरायला भेट नाही का असं पोळ काय मराठी आम्ही मरायला भेट नसतो ते पोलिसाचं संरक्षण सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे का असं मला वाटतं तीन चार महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात ते सकाळ संध्याकाळ डॉक्टराच्या गोळ्या असतात तस ते काय आला एक असते मरण ना ते एक जागू जागू ते संरक्षण एक असतं आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्या पैसे उभा राहायचे तिकडे लोक लोटी लोटीत नेश झाला त्याला आमच्या पोहोच दिवस करतो सभा संपवती ते एक काम आहे कधी दुसरा मुद्दा तो राहिला तुमच्याकडून तुम्ही म्हणता भुजबळांना कोणी मारणार नाही म्हणून राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका